गुड मॉर्निंग मैत्रिणींनो, शुभ सकाळ सर्वांना. तुम्हाला आजचा दिवस चांगला जावो मैत्रिणींनो, आनंदाचा जावो. तर कोण कोण सबस्क्राईब करत नाही मैत्रिणींनो, ज्यांनी ज्यांनी सबस्क्राईब केलं नाही त्यांनी करा बरं सबस्क्राईब. आम्हाला पण मैत्रिणींनो खूप कष्ट घ्यावं लागते, मोबाईल चेक करावं लागते सकाळी सकाळी. पुन्हा देवपूजा करणं एक प्रकारचं हेच असते, सगळं सामान जवळ घेऊन बसायचं. पुन्हा देवावरचे फुलं काढायचे मैत्रिणींनो, पुन्हा मेणबत्त्या, अगरबत्ती काय म्हणते ते, दिवे हे लावून घ्यायचे, खूप हे असतंय. पुन्हा मोबाईल ह्याच्यामध्ये बघावं लागते योग्य स्थितीत आहे का नाही. खूप कष्ट आहेत मैत्रिणींनो. यूट्यूबर जे यूट्यूब करतंय का त्याला माहिती किती कष्ट आहेत त्याच्या मागं. तुम्हाला फक्त असं दिसतंय मैत्रिणींनो, पण फार कष्ट आहेत. चला, ज्यांना ज्यांना सबस्क्राईब केलं नाही त्यांनी करा बरं सबस्क्राईब पटापट. चला तर मग. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ, निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. ओम गण गणपते नमः. सगळ्यात आधी मैत्रिणींनो उठल्या उठल्या देवाचं नामस्मरण करायचं मैत्रिणींनो. आपल्या मुखातून देवाचं नाव घ्यायचं, चांगलं तोंडातून काढायचं मैत्रिणींनो, चांगले विचार ठेवायचे पुन्हा. आणि देवाला मैत्रिणींनो कृतज्ञता व्यक्त करायची की हे देवा, मला तू एवढं छान आयुष्य दिलंस, त्याच्याबद्दल मी तुझी खूप खूप ऋणी आहे मैत्रीण, हे देवा. मैत्रिणींनो झालं तर देवाला म्हणायचं, तू मला इतकं चांगलं घडवलंस, इतकं चांगलं आयुष्य दिलंस, ह्याच्याबद्दल मी तुझी खूप ऋणी आहे. असे अफर्मेशन द्यायची मैत्रिणींनो स्वतःला. हे गणराया संसारी माझ्या, लाभो तुझी रे दया. तू सुख करता तू दुःख हरता, तू सुख करता तू दुःख हरता, गौरी सुता मोरया. हे गणराया संसारी माझ्या. केस मैत्रिणींनो, मला आज देव घासायचे होते पितांबरीनं. काय काम आलं की माझं मधीच पुन्हा हे झालं, कॅन्सल झालं. उद्या घासते आता. हे गणराया संसारी मा. नाहीतर मैत्रिणींनो आपलं दह्याने पण देव घासायची, रांगोळीनं, कोलगेटनं. कोलगेटनं खूप छान निघते देव, दह्याने नाहीत निघत.
तुम्हाला जर अभिषेक करायचा असेल तर करू शकतात मैत्रिणी. आज रविवार आहे, आज सगळ्यांनाच असते रविवार. हे गणराया संसारी मान लाभो तुझी रे दया, तू सुख करता तू दुःख हरता, गौरी सुता मोरया. देवपूजा केली ना मैत्रिणी, एक काम हलकं होतंय माझं. खूप काम आहेत मला आज. थंडीमुळं उठू वाटत नाही सकाळी सकाळी, उशीर व्हायला उठायला. ओम नमः शिवाय शिवशंभो. हे गणराया संसारी माझ्या, नमो स्वामी राजं दत्तावतारं श्री विष्णू ब्रह्मा शिवशक्तिरूपं ब्रह्मस्वरूपाय करुणाकराय स्वामी समर्था नमो नमस्ते. हे स्वामी राजं दत्तावतारं श्री विष्णू ब्रह्मा शिवशक्तिरूपं. आपल्याला आता आरती करायची छान, मग नामस्मरण करायचं देवाचं, मुखातून चांगले उच्चार काढायचे, ना दिवस चांगला जाते मैत्रिणी तुमचा. सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उटी शेंदुराची. कंठी झळके माळ गळा शोभे माळ मुक्ता फळांची, जय देव जय देव. रत्न खचित हरा तुझ गौरी कुमरा, चंदनाची उटी कुमकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो भरा, रुंजुंती नुपुरी चरणी घागरिया, जय देव जय देव. लंबोदर पीतांबर फणीवर वंदना, सरळ सुंड वक्रतुंड त्रिनयना, दास रामाचा वटपा हे सदना, संकष्टी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना, जय देव जय देव. दुर्गे दुर्घट भारी तुझैन संसारी, अनाथ नाते अंबे करुणा विस्तारी, वारी वारी जन्म मरणाते वारी, हारी पडलो आता संकट निवारी, जय देव जय देव. त्रिभुवन भुवनी पाहता तुझ ऐसे नाही, चारी श्रमले परंतु न बोलवे काही, साही वाद करता पडलो प्रवाही, ते तुम बघता लागे पावसी लवलाही, जय देव जय देवी.
प्रसन्न वदने प्रसन्न होसी निजदासा, क्लेशापासून तोडी दुःखापासून तोडी भोपाशा. आंबे तुझ वाचून कोण पूर्वी लाशा, नरहरी तल्लीन झाला पदपंकज लेशा. जय देव जय देव. घालीन लोटांगण वंदीन चरणी, डोळ्यान पाहीन रूप तुझे, प्रेम लिंगन अनंत पूजन. भावे ओवाळीन मनी नामा, त्वमेव माता च पिता त्वमेव, त्वमेव बंधू च सखा त्वमेव, त्वमेव विद्यादृढं त्वमेव, त्वमेव सर्वं मम देव देव. कायेन वाचा मनसेन्द्रियाणां विद्यात्मनां प्रकृतिस्वभावा करोमि यज्ञं सकलपरस्य अच्युतं केशवं राम नारायण हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे. कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसंतं हृदयारविंदे भवं भवानी सहितं नमामि. चला तर मैत्रिणींनो, आजची देवपूजा तुम्हाला कशी वाटली बघा, किती छान वाटायली देवपूजा, एकदम शांत करमन, असं उठू वाटत नाही देवापासलं, इतकं स्थिर होतंय मन आणि आपला आत्मासुद्धा स्थिर होते. देवापाशी बसायचं मैत्रिणींनो, थोडं छान वाटते आपल्याला स्वतःला. चला मग मैत्रिणींनो, व्हिडिओला लाईक करा आणि ज्यांनी ज्यांनी सबस्क्राईब केलं नसेल मैत्रिणींनो त्यांनी सबस्क्राईब करा. तर बाय बाय, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. गणराया संसारी माझ्या लाभो तुझी रे दया, तू सुख करता तू दुःख हरता, गौरी सुता.